भावांनो, तिथं हवा एवढी की हवेमुळे फोन.
हे नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आपलं चॅनल आहे सोनार ब्लॉगर यूट्यूबला, तर तिथं तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपला आजचा जो दिवस आहे आपण वर्कआउट रूमपासून चालू केला आहे. म्हणजे हीच खरी आपल्याला जे जिथपर्यंत नेता येईल, जोपर्यंत आपल्याला करता येईल तोपर्यंत आपण वर्कआउट नक्कीच करू, तो विषयच नाही. कारण की त्याच्याने काय आपलं शरीर चांगलं राहतं, आपण म्हणजे आपल्यालाच फायदे त्याचे. त्याच्यामुळे बाबांनो कंटाळा नका करत जाऊ, वर्कआउट करत जा. तर आता मस्त करू बिरू, तर मग बघूत पुढचं आपलं आपलं रोजचं तेच चहा पाणी आंघोळ आणि मग दुकानावर. चला भावांनो, आता जी करेल ती एक्सरसाइज अशी की तिच्या विना माझा व्यायामाचा पूर्ण आहे. मी किती बी केलं पण तीच एक्सरसाइज नाही केली तर काही असंही वाटत नाही की मी व्यायाम केला आहे. तर आपण ती एक्सरसाइज आता करू करू आपला बायसेप्स वर्कआउट. मित्रा अजून खूप काही करायचंय, समजला?
मंडळी आपला आजचा वर्कआउट झालाय. तर आता आपला टाइम झालाय की आता तरी साधारण साडेआठ वाजले. त्यामुळे आता आपल्याला आंघोळ बिंघोळ करत अर्धा तास होऊनच जाईल. तर चला आंघोळ बिंघोळ करूच. चहा नाश्ता असेल तर घेऊ, चहा तर असेलच, नाश्ता असेल तर घेऊच, नाहीतर निघू तर नंतर येत नाश्त्याला, कारण टाइमच थोडा राहिला आहे. चला तर मंडळी आपला आता झालं आहे सगळं मस्त की फ्रेश बिश होऊन गेलो. चहा काय पित नाही आता, चहा नंतर बघूच, कारण की टाईमच एवढं होऊन गेला. तर आता आपण निघू डायरेक्ट दुकानावर. तर चला, तर आता आपण निघालोय दुकानावर फ्रेश बिश होऊन. तर आपण आलो होतो दुकानावर, तर इकडं हे काकून ते भेटले. तर काकू हाय करून द्या.
हाय.
शुभ सकाळ काकू.
व्हॉट्सअप.
व्हॉट्सअप बंद आहे. <laughs> चला आपला इथून आहे मधला दरवाजा. तर आता इथून मस्त आत चावी घेऊ आणि शटर उघडूच. भावांनो तर बघताय सकाळमध्ये ढकल गाडीचा पराक्रम चालू आहे, चालली. तर आता आपली शॉप उघडली आहे, तर आपण मस्त आता फटाफट साफसफाई करून घेऊत, मग बघूत पुढे. आधी मस्त शॉप साफसफाई बिफाई झाली शॉपची. मग आता महाराजांना अगरबत्ती लावून देऊ. धूपम दीपम. श्री स्वामी समर्थ धूपम दीपम समर्पयामी. श्री स्वामी समर्थ धूपम दीपम समर्पयामी. श्री स्वामी समर्थ धूपम दीपम समर्पयामी. गेली. श्री स्वामी समर्थ. तर भावांनो हेच माझे गुरु ज्यांनी मला सगळं काही सुचवलंय. त्यांच्या विना तर काहीच करू शकलो नसतो मी. त्यांचा आशीर्वाद आहे तरच करतोय. आणि खरंच हिंमत असं वाटतंय, म्हणजे थोडीफार का हो हिंमत मला त्यांच्या ह्याच्याने आणली. तर आता आपण मस्त अगरबत्ती झाली. मग आता आज कसा मंगळवार बी, हनुमानदांचा पाय पडून येत, हनुमानदांचं दर्शन घेऊन येत. चला तर हे राहिलं मंदिर भावांनो. तर इकडं आहे महादेवांची पिंड आहे. तर आधी आपण महादेवांचा पाय पडून घेऊ. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. तर इकडं राहिलं आपले हनुमानदांचं. इकडं थोडंसं हे पण ठीक आहे. जय श्रीराम, जय पवनपुत्र संजीवनी हनुमान की जय.
आपण मस्त आता जातोय वॉशिंग सेंटरला, कारण तिकडं कप कापड द्यायचं होतं, धुवाय धुतलेले कापड दिले होते, परत द्यायचे होते, गाडी पुसायसाठी लागतात. तर तिथून आपण मस्त निघणार आहे त्या काकांच्या शेतात, कारण तिथं आपण आज करणार आहे व्हेज पुलाव पार्टी. तर चला बघू मंडळी, आता आम्ही निघालो आहे. तर भाऊ या भाऊची गाडी आहे, या भाऊच्या गाडीवर आम्ही निघालोय. भाऊ तर आपला खास मित्र आहे. विषय नाही, आता आम्ही मस्त जाऊ तिकडं. येतो आम्ही. जाऊ द्या, वॉशिंग सेंटर काय दाखवता आलं नाही. जय श्रीराम. चला जय श्रीराम. तर आम्ही करणार आहे आज पनीर पुलाव, आणि बरोबर कोणत्या म्हणजे शेत आपलं स्थळ आहे ते शेतच. आपण जेव्हा ते हनुमान मंदिराकडे गेलो, हनुमानाच्या मंदिराकडे, तिकडंच ते काकांचं शेत होतं, ती बघ ते करत होते ना, तर त्याच शेतात आपण जातोय. तर पाहून मी जातोय. चला, हा विषय असा आहे की रस्ताच एवढा भंगार आहे आणि प्लस गाडी कोणती आहे आमची चार्जिंगची. आणि भाऊ गाडीला किती वर्ष झाले असतील रे?
दोन अडीच वर्ष झाले असतील भाऊ गाडीला.
बा दोन अडीच वर्षापासून गाडी आहे. अशा रस्त्यावर चालते, पण गाडीचा विषयच नाही. मग गाडी कोणती चार्जिंगची. अशा ह्याच्यात आम्ही जातोय. तर चला मग आता मस्तपैकी तिथं. मंडळी आम्ही शेतात येऊन लागलोय. तर हे राहिलं काकांचं शेत. तर आता बघून घ्या कोणत्या प्रकारे शेती करताय, कारण की शेतकरीचा नाद नाही होत. तर हे राहिलं आम्ही. तर चला निघूत भाऊ, चल येऊन लागलो शेताजवळ. उतरवली गाडी खाली. चला चला आता आपण मस्त लटकूत आपण स्वयंपाकाला. काका काका ते मस्त आज लाकडं फोडताय आता चुल्यासाठी आपल्याला, कारण आपल्याला जो व्हेज पुलाव करायचा आहे पनीर पुलाव, तर तो आपल्याला चुल्यावर करायचा आहे.
मजा येणार आहे.
तर चला मस्त आता पुढची प्रोसेस कशी काय दाखवतो मी तुम्हाला.
इथे ताडपत्र ओढून राहिलो, पण काय ओढत नाही.
तर आज अशा कागदावर आम्ही इथं बसणार आहे, त्याच्यामुळे विषय हार्ड आहे.
विषय हा नाही भाऊ, लय एक विषय आले इथं.
ए निमंत्रण
हे थोडे आपल्याला धक्का लागला, हे लाकडं बिकडं उचला थोडे.
ते बाबा तिकडे ठेव, तिकडे हा बाजूला टाक ना, ताडपत्री मस्त आहे.
पुढं.
जक्की टाक रे, जक्की टाक.
तर आपला भाऊ गुलाब भाऊ बघताय काय करतोय. तर इकडे आपले काका आहे, तर काकांनी मस्त लाकडं फोडत होते, तर जवळपास लाकडं फोडलेच गेले. तर चला मग आता आपण करू कांदे टमाटे कापूत, मग करू चला चुला बिला. तर हे राहिलं आमचं मस्तपैकी पार्टीचं साहित्य.
बघा भावांनो, आपण एक एक वस्तू का काढून घ्यायची आता.
तर याच्यात सगळंच आहे आमचं, तेल मीठ चटणी बिटणी तांदूळ बिंदूळ पनीर बिनीर ताट बीट.
आधी इथं बनवायला सगळं काढतोय ब्रो.
तर चला, तर इकडं काकांनी त्यांच्या असं मोटर चालू केली, काकांचे ड्रम भरताय.
अरे मस्त.
तर ही आहे काकांची विहीर. तर मंडळी आता आम्ही मस्त कांदे टमाटे चिरूत पटापट पटापट. तर चल चाकू आहे एकच, भाऊ चालते पटापट.
ना बोटे लागले म्हणून बेरे.
तर आता आमचा चुला पेटलाय, तर चुल्यावर मस्त हे करू.
ए तू काहीच करू नको ना काका.
आता आमचं पनीर तळावतंय, तर तुम्ही बघू शकता.
त्याला काढणार बाबा.
भावांनो, तिथं हवा एवढी की हवेमुळे फोन बी पडून गेला होता माझा. तेवढं बरं फोनला काही झालं नाही. हे करतोय.
दूध पण पिलेलं आहे त्यांनी, मस्त बनवतोय.
तर हे राहिले आपले काका. मंडळी, आता मस्त भाऊ होतोय थोडंसं असं.
हे बघा, आपलं राईस बीस टाकला गेलाय. तर याच्यात पाणी टाकूत, मग वरून आपण पनीर सोडू.
त्यांचं आहे ना एकदम म्हणजे जेसीबीचा ड्रायव्हर आहे तो माणूस आणि त्याच्याजवळ आहे ना खूप इमानदारी आणि माणसं अंगी जास्त आहे. अशा पोरगा मिळून कोणालाच भेटणार नाही. मी बोलतोय याच्याबद्दल.
अच्छा, ठीक.
कोथमीरवाला बुगी बिगी ना
बघा मंडळी, या प्रकारचं असं मस्त पीक बनलेलं आहे. म्हणजे अजून तर बनलेलं नाही आहे. फक्त कोथिंबीर वरतून मस्त टाकून बाबा, ते कोथिंबीर असं हे करून घे ना, कालवून घे ना, मिक्स कर ना.
बघा मंडळी, कशा प्रकारे मस्तपैकी उकळ फुटलेली. थोडंच राहिलेलं आहे, तर आता होऊन जाईल पटकन, विषय नाही.
हो.
लिंबू टाकून देऊ थोडं वरतून लिंबू. बघू शकता मंडळी, किती भारी झालेलं आहे. टेस्ट म्हणजे टेस्ट येईल, कारण की मसालेच भरभरून टाकलेले आहेत. प्रोसेस इथपर्यंत आली की जायची, राहिलेलं थोडं फारच आहे, पाच मिनिटात तर होऊनच जाईल. तर मंडळी, आता मस्त आपला हे झालेलं आहे पुलाव रेडी तर झालेला आहे.
मित्र माणूस. हम्म.
फक्त वाट दादाची बघतोय, दादा आला का मग लगे बसू. तर हे बघा, बघू शकता तुम्ही कसा विषय खोल आहे. येऊन लागलाय. तर आता मस्त बसूत आपण जेवायला फटाफट.
चल.
सर्वात वाढून घेऊ,
हा, सगळ्यांनी वाढून घ्या. तो वाढून दे म्हणजे कोणाला सांगतो तुम्हाला, बाकीला घालून थोडे चला आता मस्त बसू.
सर्वात
आता आमचा मस्त पुलाव झालाय, तर आम्ही बसलोय खायला.
या जेवणाला.
तुम्ही बी सांगा ना भाऊ, या जेवायला. हा, तू बी सांग ना, ये जेवायला.
या बघ
या भाऊ.
या भगवान.
पुलाव खरा एकच नंबर बनलाय भाऊ. तर आता आमचं जेवण झाले, तर निघू दादा, चला घरी सगळं आवरून सवरून. चला मंडळी, आता आम्ही निघतोय घरी जायला. तर हे राहिलं काका, चला काका येतो. हा काका थांबताय, चला निघूया आता आपण.
धन्यवाद.
आता आम्ही निघतोय, चला काका येतो. चलो चलो.
तर भावांनो, आम्ही आता निघालोय. इथं खड्डे लय जबरदस्त आहे, रस्ता लय खराब आहे.
त्यामुळे उपटायची भीती.
इथं सांभाळून गाडी चालावं लागते आम्हाला,
हा तर चला,
कारण की इथं. तर भावांनो, आमचा थोडासा वेगळा प्लॅन झालेला आहे. आता जेवण तर झाले होते आमचे, पण आता आम्ही चाललोय मंदिरात. चलो.
कारण की विषय काय झाला, आम्ही पुढे येऊन लागलो ना, आम्हाला आठवण पडून गेली, पण तसं नको व्हायला, कारण की आम्ही आलो तर बरोबर हनुमानदाच्या मंदिराजवळ असतात. चला आपण तिथं मस्त दर्शन बिर्शन घेऊन मग जाऊया घरी. जय श्रीराम.
जय श्रीराम.
मंडळी आता आम्ही आलोय मस्तपैकी मंदिरात, तर आता दर्शन बिर्शन घेऊत मग इथून लगेच निघू. चला जय श्रीराम. जय श्रीराम. आता चालू झालं मंडळी. तर थोडं ते काकांच्या बकरीला चारा घेऊन जायचा होता, त्यांनी सांगितलं होतं तिकडं नाही त्यांना घेऊन ये. आपण थोडा घेऊन चाललोय चारा.
चला थोडा.
कपडे पूर्ण खराब होऊन गेले बावड्याचे. तर एक नंबरच्या मला शिव्या देतोय तो, पण आपण त्या शिव्या व्हिडिओ मध्ये घेणार नाही. कसं आहे, फॅमिली देखते ना, इसलिए गाली दे नहीं सकता, मेट्रो जाएगा फिर.
चला भावांनो, येतो आम्ही आता, निघतोय.
चला आता निघा.
चारा घेतलाय आम्ही आता बकरीसाठी.
चला आता आता घरी मस्तपैकी चारा घेतला गेलाय बकरीला. काय झालं होतं ते काकांचा फोन आला होता की घेऊन ये बा थोडं बकरीसाठी चारा. तर मग इकडं चारा बी राहतो मस्तपैकी, बकरीचा आवडता चारा राहतो, त्यामुळे हा चारा घेऊन चाललोय.
इथं कैऱ्या कैऱ्या जबरदस्त येत आहे इथं कैऱ्या या आंब्याला.
हा ना, या झाडाला ना.
हा लय जुना आंबा आहे हा
तर भावांनो हा बघा लय मोठा आंबा आहे हा, जाऊ दे पुढे. या आंब्याला खूप कैऱ्या आहेत आणि या साईडला असं म्हटलं जातं की आमराई आहे ही आमराई. तर आधीपासून इकडं आधी खूप झाडं होती तिथं कैऱ्यांचे, आता नाही, आता कमी झाले, कारण की विषय असा आहे लोकच नालायक झाले, त्याच्यामुळे काय बोलणार आहे आता.
आमराई.
तर चला आता निघालोय मस्त, तर आपलं आपलं घरी दुकानावर काम असेल करूच, नाही असेल बस. चला
चलो.
तर मंडळी आम्ही असा रस्त्याने जातोय, गाडी आमची डिस्को डान्सर आहे, त्याच्यामुळे गाडी बाहेर उड्या मारत मारत जाते, कारण रस्ताच आमचा खराब आहे. चालले उडे. तर चला जे झालं ते भेटू आपण घरी.
थोडा.
आता येऊन लागलो मस्त दुकानावर आपल्या आपल्या आपली शॉप आहे अजून बंद. तर आता आपण शटर उघडू. तर चला आजचा आपला दैनंदिन झालंच आहे, आता बघू काय होतं. तर मंडळी आपला आजचा ब्लॉग कसा होता नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला आपण भेटू उद्या. तर आवडल्यास मस्तपैकी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.